श्री गणेशाय नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. माऊलींच्या चरणी माझे साष्टांग दंडवत. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. अध्याय बारावा, भक्तियोग. अर्जुना, ज्याने मातेपोटी जन्म घेतला आहे ते बालक मातेस किती प्रिय असते म्हणून सांगावे. त्याप्रमाणे माझ्या भक्तांचे, मग ते कोणीही असोत, त्यांचे रक्षण करण्याची पूर्णपणे जबाबदारी ही मीच माझ्या खांद्यावर घेतलेली असते. माझ्या भक्तांनी खरं म्हणजे कधीच संसाराची चिंता करण्याचे कारण नसते, कारण श्रीमंताच्या पत्नीला कधी कोरान्न मागावे लागते का? माझे भक्त हे माझ्या कुटुंबियापैकीच असल्याने त्यांच्यावर कोणतीही आपत्ती जरी आली तरी त्यांची लाज मलाच सांभाळावी लागते. जन्ममृत्यूच्या लाटेमध्ये हे जग बुडताना पाहून माझ्या मनात विचार आला की या भवसागरात भरतीचे भय कोणाला वाटणार नाही. या संसार सागराचे जन्ममृत्यूचे तांडव पाहून माझे प्रिय भक्त घाबरतील. त्यासाठी मी यापूर्वी रामकृष्णादिक अवतार धारण करून माझ्या प्रिय भक्तांचे रक्षण केले आहे. त्यांच्या रक्षणार्थ मी मृत्युलोकी त्यांच्या गावी धाव घेतली आहे. त्या माझ्या भक्तांना या भवसागरातून तारून नेण्याकरिता मी माझ्या सहस्त्र नामनौका इथे सोडल्या आहेत. जे उपाधिरहित असे माझे भक्त ब्रह्मचारी होते त्यांना मी माझे ध्यान करायला सांगितले आणि जे माझे भक्त हे कुटुंबवत्सल होते त्यांना मी नामसाधना दिली. मी माझ्या काही भक्तांना त्यांच्या पोटाला माझ्या प्रेममिठीची दोरी बांधून त्यांना मुक्तीच्या पैलतीरास नेले. पण ज्यांनी ज्यांनी मला आपले भक्त म्हणविले, मग ते द्विपाद चतुष्पाद जरी असले तरी त्यांना मी वैकुंठासच नेले. मी माझ्या भक्तांच्या सदैव पाठीशी उभा असतो. मी त्यांना कोणतेच काळजीचे कारण ठेवत नाही. जेव्हा भक्त आपल्या चित्तवृत्ती या मजप्रत अर्पण करतात तेव्हा ते मला आपल्या छंदात घालतात. यासाठी हे धनंजया, जर तुला हाच सुगम भक्तीचा मार्ग आचरायचा असेल तर तू तुझ्या सर्व चित्तवृत्ती या अनन्य भावाने मला अर्पण कर. बा अर्जुना, तू असे कर की तुझ्या सर्व चित्तवृत्ती माझ्या ठाई अर्पण कर. मन आणि बुद्धी यांचा निश्चय कर. मन आणि बुद्धी या दोन्ही गोष्टी भक्तीने मला अर्पण केल्यावर तुला निश्चितच माझाच लाभ होईल. मन आणि बुद्धीची स्थिरता झाली म्हणजे आपोआप मीतूपणाचे द्वैत्य दूर होईल.
पदराने वारा घालून दिवा शांत केला की त्याचे तेज जाते किंवा सूर्यबिंबाबरोबर अस्तसमयी त्याचा प्रकाश निघून जातो. देहत्यागासोबत इंद्रिये जातात आणि जिकडे मन आणि बुद्धी जाईल तिकडे अहंकार जातो. म्हणून माझ्या स्वरूपाच्या ठाई मन आणि बुद्धी ही कायम स्थिर ठेव. या प्रयत्नानेच अवघा विश्वव्यापक मी तो तूच होशील. अर्जुना, मी हे सारे तुला अगदी गळ्याची शपथ घेऊन सांगतो आहे. त्याबद्दल तू मनात थोडाही संशय आणू नकोस. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत ज्ञानेश्वरी.